तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
तर इथं आपण तुतीचं झाड लावलं होतं, फांदी आणून लावली होती तुतीची, तर फुटून आली मस्तपैकी. त्याला फळं येते ती खायला आणि चांगली असते ती फळं खाल्लेली बी. मस्त फुटली. तिकडं गाई आहे त्या, तर त्यांना आता नेऊ आपण चरायला.
दुपारचा टाइम झालाय, 12च्या आसपास टायमिंग झालाय आता. आणि आबाळ कसलं आलंय बघा. आणि मी चालली लवळा, लवळा नाही पण तिथून जायचं एका कार्यक्रमाला. म्हणलं जाता जाता आमच्या तात्यांना ना कडवंच्या लय आवडते त्या. असं वेल आलाय मस्तपैकी आणि त्याला अशा कडवंच्या आहेत त्या. तर मी ह्या वेलाच्या तोडून ह्यात टाकल्या त्या कॅरी बॅगमध्ये. तर आता असंच रानात आपलं वेल हुडकू. मस्तपैकी निसर्ग. कडवांच्या कुठं कुठं वेला इथं ना त्याच्या तोडून घेऊ म्हणलं, जाताना घेऊन जावं. त्या इथे एक वेल आहे. मागच्या 2-3 दिवसापूर्वी सोडले त्या बरं का प्राजक्ताला द्यायला. आता जास्त काही सापडत नाही त्या, पण म्हटलं काय होईल ते होईल, तोडाव्या. अशी एखादी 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 गवती हो का अशा. ही वेल त्या दिवशी राहिलाय चुकून. आता मी आली शेवटच्या वेलापाशी आणि वाजले 1:15, सव्वा तास झालं मी कडवांच्या तोडती आणि आपल्याला केवढ्या सापडल्यात, फक्त एवढ्या. पाव किलो सुद्धा कडवांच्या सापडल्या नाही त्या, कारण किती छोट्या असतात त्या ह्या. जाता जाता अशी मस्तपैकी तांदूळशाची भाजी पण दिसती, ही पण घ्यावी म्हटलं. सगळीकडे आहे थोडी थोडी अशी आदनं मधनं आदनं मधनं राहिलेली.
तर मंडळी, आता आपण निघालोय लवळला. तिला लवळा सोडणार आहे मी आणि तसंच पुढं जाणार आहे, जरा माझं काम आहे. आज हिच्या चुलत भावाच्या मुलीचं बारसं आहे, नाव ठेवायचा कार्यक्रम आहे. ही तिकडं जाणार आहे, मी तिथनं पुढं जाणार आहे, जरा थोडं काम आहे अर्जंट. पाऊस बारीक येतोय थोडा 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 थोडा.
आता आता सांगताय का नाही आई घरी आहे म्हणून? मी पिशव्या पिशव्या गाडीच्या काढोस तर थांबलाव, गपचूप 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 बसलाव.
आम्हाला वाटलं 2 मिनिटं थांबायसाठी बसला होता ना, मला वाटलं नाही तर पिशव्या पण घेऊन थांबला होता मी अजून.
त्यांना काम आहे, डायरेक्ट ते पुढे चालत, घरी थांबत नाहीत आता ते.
थांबत आहे का?
नाही तर चल की.
काय चला चला, मला दुसरी सकाळ 10 फोन झाले तर 10, कवा यायची कवा यायची आहे का नाही? आणि आपण मी आली तर आपण रानातच.
तुमचीच वाट बघत होतो आम्ही पण.
खरं का?
खरंच मागा जण भुका लागल्या त्या, आता घरी येत्या पण ताई येते ना म्हणून आम्ही थांबलोय.
मी का तुमचं जेवायला काय आता बोलले असते पण
जेवायला नाही.
करून आणायचंय.
हा.
करून नाही आणलं आता करून खाऊ घालती. चल चल, माझ्या संग येणारच होता ना आता घरी.
हा, तुमच्या संग घरी जाणार होतो हो.
चला घ्या पिशव्या मग. आता पिशव्या काढू सर गप्पा बसला हो.
पण पिशव्या घ्याच.
म्हणलं बाया सगळ्या इथंच असलेल्या घरी कोण आहे, कुठे पिशवी ठेवायची म्हणून मी इथंच काढून घेतल्या. अवघड आहे का नाही?
पिशव्या घेतो.
हे कागद आहे पांघरा आणले ती का?
मग काय, पाच पाच
आमच्याकडे टिपका नाही पावसाचा.
5-5 मिनिटाला येत होते.
आमच्याकडे टिपका नाही, इथनं शिरापासून अलीकडेच पाऊस आहे. आता टमाट्यात आणलं तर ह्या बाया इकडे गेल्या त्या. एक गेली गाईकड, एक गेली म्हशीकड. जाता जाता बरोबर आहे की, जाता जाता घरी.
परत गुरं न्यायचं माघारी, जातानाच घेऊन जाऊ आता.
हा आता 5 वाजत आल्या.
हट चल.
5 वाजले ना? मी बघितलंच नाही किती वाजले.
4:30 वाजले.
4:30 वाजले ना?
खाल्लाय दिवसभर लय गवत आहे खायला.
आता बागेतच बांधताय म्हणल्यावर काय डाळिंब हाय ती की का अजून?
बारीक आहे. परत लागलेले फुलं आहे का त्याची आहे.
हा हा हा. वहिनी तिकडून निघली काय?
खाली काय
तिकडून निघली का म्हटलं?
हा, खाल्लं तसं सरळ.
बर बर बर. ते इथं बारकस छोटस शेततळ आहे, त्या पलीकडून गेल्या.
पाणी पित नाही त्यातली घरी घ्या.
ही आता इथनच काढल बाजूला. चला
सगळी लेकरं.
मी आली म्हणलं की घरात कालवा बंद झालाय. कुठं बसल्यात सगळी? अरे काय वरी गेले ती? आ हा चोर, इथं कुठला चोर आहे? सगळा कसा राडा केला. आदू आहे इथं, आदू. बाकीची तिघं कुठे आहेत? आदू आता सांग सांग सांग. सगळा पसार. आ हा बाल्या गवला. योगी इथं एक जण गवला.
चिखलात इतकं कोणी पाहिलं ते चिखल घरात इतकं कोणी आणलं बाई?
पोरांनी पोरांनी. राधा राधा बाहेर निघ चल.
नाही आम्हाला उठायचं.
राधा बाहेर कसली आमच्या आडगळीत जाऊन बसली. या मी मी मारणार आहे आता, मार देणार आहे मार अशा खोड्या केल्यावर. तिथं इंचू इंचू असतो, इंचू असतो, इंचू.
पाणी भरलं.
तिथं जायचं नाही अडचणीत काय.
तसलं असतं साप.
हा घरात दरवाजाच्या पाठीमागं इला पण बसायचं, असं पाहिजे नसतं.
मी तर हाय ना ते तिकडे सलापूच्या पायरीला बसलेली.
आणि तुम्हाला काय माहिती मी यायची म्हणून तुम्ही लपून बसला?
मी बाहेर होतो.
हा
हाय ना त्याला बसलेलो.
हा.
कोण कशात तर मग मी तुला मायावाना पिशी घेऊन बघितलं येताना मग आहे ना मी
हा हा, मामा दिसलं होतं वय.
आम्हाला मामा दिसला तर गाडीवर जाताना खाली म्हणून
बर बर बर, मामाला पुढं काम होतं म्हणून मामा थांबलं नाही तर काय.
का?
हा चला. काल आणलेली भाजी पालकाची, इकडं कडवंच्या आपल्याला एवढ्या सापडल्या होत्या. आणि तांदूळाची भाजी निवडाय चालू आहे. आई बसली इथं निवडत. काय चालू आहे
स्वयंपाक भात करते, स्वयंपाक झालाय.
इकडे? फोडणीचा भात लावलाय. त्यांना माहिती आहे मला फक्त भातच आवडतो. भात, ज्वारीची भाकरी आणि भाजी कोणती पण. त्याच्यामुळं
भाकरी नाही आता, चपाती केल्या ते. भाकरी
पीठ पीठ संपलं वाटतं ज्वारीचं, आहे ना ग?
टाका टाक दळाय थोडं करा भाकर.
पीठ संपले, रात्री संपलं.
दळाय टाका थोडं.
म्हणून तिनं भात घातलाय शिजायला. काय म्हणते मग आई?
थोडं दळाय टाका म्हणलं, खायची भाकर तर ताजी ताजी दळून भाकर करायला.
ऐकत नाही बघ ती तुझं. ऐकते का ग?
आहे ठीक आहे, टाकू की जरा. जायचं हो की?
मग मग
मग येत जाऊ नका तुम्ही इकडे अजिबात.
बघा, येऊच नको म्हणायला लागले डायरेक्ट.
एका दिवसात जायचं, एका दिवसात तसं नाही हो. एका दिवसामध्ये जायचं असलं तर मग येत जाऊ नका. 4-5 दिवस तरी माणसाने यावं कमीत कमी.
बर बर बर. वहिनी कुठे गेली ग?
बाहेर घरात असते.
वहिनी काय चालू आहे? हा काय म्हणते त्या वहिनी?
लवकर पाऊस आला, भिजून आपण साडी काढायला जायचं.
फचाल ट्रॅक्टर आहे ते वडून काढायला? ट्रॅक्टर आहे तर वडून काढाय. बर बर.
चालवा येतोय.
खाली चालली मी. आपल्याला थोड्या आंब्याच्या फांद्या न्यायच्या त्या. आणि लवकर जायचं होतं मला, पण ही सकाळ पाऊस चालू आहे.
उघड नाही पाऊस चालवा येतोय म्हणलं एक सोडून दोघीला.
काय काय चालू आहे? बर बर बर. <laughs> ती म्हणती बाय ट्रॅक्टरवर बसले की आता घर सोडून जाते त्या.
नाही बाय, कशाला लावायचंय का जाते म्हणून सांगतोय.
दम दिला असशील, दम दिला असशील तो कधी.
हा सोडून घेतला होता हाणायला.
बर.
एक सोडून दोघे जण चालले, त्या बसले लोकांचे ट्रॅक्टर पाडून, म्हणजे काय करायचं? एक गाडी घेऊन टाकलं नाही का एकदा अंगावर, आता ट्रॅक्टर घेऊन निघाले त्या काय करा माहिती, पाया पडावं का
<laughs> त्यांचं नवरा असेल संग.
होता की संग म्हणून गप बसली.
फुलं किती छान दिसते बघा. मी खाली चालली आता. थोडं आपल्याला जात होतं आंब्याचं फुटं न्यायच्यात.
बाई मका चांगली उगवली की चिकली की ना आता खात नाही ती.
उगवली की मका चांगली होय. भुईमुगाच्या रानात मका केली आहे. इकडे घास आहे, इकडे गिनी गोल आहे, गवत
मिरच्या तर वापू उगवले भयानक.
चांगली उगवली की अगं.
वचून दिलेल्या मिरच्या दिल्या सगळ्या वचून, वरण सलापावरनं पोती फेकली खाली बाका बाका बाका.
मोबाईल सगळ्या बसते ते.
काय ती नका म्हणते की
अगं आई पाऊस चालू आहे, चिखल चालू आहे, वाट्यानी चिखल आहे अगं, चिखल चालू आहे, चिखल.
चाललंय चिकन आहे.
त्यात काय दिली?
डाळिंब काढले ती.
राहू दे ती.
तिला सांगा तूच बघ.
मी काय गाडीवर यायची तिथनं मूर्ती नेते बघ. मी नाही नेणार, मी घरी जात नाही माझी गाडी आम्ही.
ती मला म्हणतोय मी घरी सोडा येणार नाही, डांबरीवर उतरून मी माघारी येणार आहे.
हा, बारकी नाही बारकी द्यायला लागेल.
फोन लावा बापूला, तुला डाळिंब खायला म्हणते तिथं बापूला ये.
नाही नाही नाही, काय नको, फोन लावू नको आता, बस कर. ती येत नसतं म्हणेल कवा आली, आम्हाला जेवण नाही, काय नाही, काय नाही.
राहू दे, जावा बसा गाडीवर.
त्याला तर
राहू दे साडे घालून द्या दोन तेच की.
मला घरी सोडा नाही त्या बाई.
आता लेकरू खायला मला आणली ती हुडकून पावसा पाण्यात तर नाही नाही करायला लागली.
दुसऱ्या पिशवी कुठं आहे तिची?
कुठे पिशवी नाही कापडाची
मग राहू दे, माझ्या साड्याची पिशवी घेऊन ये मला परत, मी डाळिंबाची घेऊन जाते. चालतंय का बघ?
नको, काहीच नाही नको.
तुला असं बी पडत नाही, माझ्या सगळं भांडणच करायला लागली. जाऊ दे आता, ठेव ठेव आता, ठेव, चल.
काहीच नाही नको.
इथं मधमाशीची पेटी ठेवली आपण. काम असं जोरात चालू आहे.
पेटी ठेवल्यापासून सेटिंग व्हायला लागली बरं का.
मग रे सेटिंग होणार की एक नंबरच.
सेटिंगच दिसत नव्हती नाही.
कसं काय वाटतंय सेटिंग फिटिंग तुला?
एक नंबर.
एक नंबर सेटिंग आहे.
पावसामुळं काय मधमाशी तिथं कसली मधमाशी नेट जेव्हापासून जेव्हा काढलंय तेव्हापासून मधमाशी दिसत नव्हती, पण जेव्हापासून पेटी आणली का ही सेटिंग
हां हां, आता सेटिंग दाखव बरं. हां हां, बघा सेटिंग एक नंबर लागायला लागली, म्हणजे फळधारणा झाली पटकन.
फळधारणा म्हणजे एकदम इमिडिएट 4 दिवसात असं दिसायला लागले फळ.
हां, 4 दिवसातच तुम्हाला सांगतो
पहिलं नुसतं वेलच माजलेलं दिसायचं, सेटिंग दिसत नव्हती कुठं.
सेटिंग एक नंबर लागणार की. सेटिंगचे नाही काय टेन्शन आता.
सेटिंग आता सुपरच झाली.
हे असं मधमाशांची कामगिरी असते. मधमाशा परागसिंचन करतात, नर आणि नर फुलं आणि मादी फुलं ह्यांचं मिलन घडवून आणतात आणि त्यातनं जी फळं तयार होते ती चांगल्या उच्च प्रतीची तयार होते. ती मस्तपैकी क्वालिटी म्हणजे असे कॅप्सूल टाईप सगळं निघलं असणार आहे ह्याचं.
आणि बघ की आता क्वालिटी लांबच्या लांब निघली आता इकडे. सगळी सेटिंग अशी कॅप्सूल टाईप निघायला लागली.
हां
आणि कशी दाट एकदम सेटिंग.
हां, कॅप्सूल टाईप सेटिंग.
अविनाश टेन्शन मध्ये होता, <laughs> सेटिंग दिसत नव्हती.
हां, सेटिंगच निघाणार ना.
हा इकडे बघ.
झालं, 3-4 दिवसात तर काम झालं.
हा
नाही नाही, एक नंबर केला. अजून काय पाहिजे?
अरे दिसतच नव्हतं काय, नुसतं वेलच दिसायचं.
येलच दिसायचं.
आणि प्लॉट तर एवढा हेल्दी आहे.
टेन्शन मध्ये होतो आम्ही तर.
नाही नाही, काय त्याला घाबरायचं.
पण आय घातली परत घातल्यावर एका घेतलं पाणी परत अवघड.
ठीक आहे ठीक आहे, अशी फळं मस्तपैकी लागले ते.
आणि क्वालिटीची फळं लागली.
हां, कसं वाटतंय तुला अविनाश? आधी कशी कंडिशन होती?
आधी निक याला असं पसरलेलं होतं, सेटिंग नव्हती, काय नव्हती, काय नाही काय नाही.
हां
निक याला आम्ही टेन्शन मध्ये आलतो.
हां,
मधमाशाची पिट्या आणल्यापासून ना इतकं सेटिंग झाली, बघल त्या झाडाला खरबूज दिसतंय.
दिसतंय ना, आधी दिसत नव्हतं.
हा, दिसत नव्हतं याला, प्रत्येक याला तर खरबूज दिसतंय.
बरोबर. हां
सेटिंग एक नंबर झाली मधमाशामुळे. आता आधी टेन्शन मध्येच होतो मी.
हां
हो का, हे सेटिंग खरबूज
ठीक. हां, मग ठीक आहे. फळं अशी चांगली चांगली दिसायला लागली.
फळ चांगली सेटिंग झाली. हा,
आज कितवा दिवस आहे माया पेटी ठेवले?
चौथा दिवस आहे, चौथा दिवस आहे.
तिसरा चौथा दिवस आहे.
चौथ्या दिवसापासून बसल्यापासून सेटिंग दिसायला लागली. नाही तर आम्ही टेन्शन मध्ये याला बघायचो मी तर.
हां,
तर अशा फांद्या मी कट करून आणल्या होत्या येताना तिकडून. तिथं खरं तर मी खाली गेलेली तुम्हाला सांगितलं होतं, पण नंतर परत काय झालं, पाऊस यायला लागला म्हणून पळत घरी आले, ते दाखवलंच नाही पटकन काढून. आता घरी आली, इकडं आपल्या झाडाला कलम बांधायला चालू झालंय. किती बांधली हो? एक बांधलं ना?
हां,
एक बांधले बघा आत्ताशी त्यांच्या हातापासलं.
ती ही दे,
काडी देऊ?
काडी एक दे.
मी सगळी पिशवीत देते तुम्हाला, कोणती चांगली वाटते ती घ्या. तर ही पिशवी आपण अशीच देऊ.
दुसरी वेळ आहे आता ह्यातनं, आधीच्या ह्याच्यातनं चार पाच झाली सक्सेस तरी सगळी नाही ती झाली.
आधीची लईच कवळं बांधलं आपण. फुटलेत की आपल्या आधीची पण.
हा
ठीक आहे, दाखवू आपण, थांबा जरा. हो का, ही आपण आधीची कलम केलेली आहे ती इथं.
कात्री दे ग.
हे तिन्ही फुटले, तिकडे एक फुटलंय, इथं फुटलंय, म्हणजे फुटलेत बऱ्यापैकी, पण जरा.
होय का?
कोणती कात्री द्यायची हो?
मोठी मोठी कात्री.
मोठी द्यायची. ओ थांबा थांबा थांबा, इथलं उडायला लागलं सगळंच, मला हातात धरावं लागते. हां, आणि कलम करताना नेहमी असा आबाळ वरी असतो, भ्या घालत असतो. आपल्या इकडं पारिजातकाचा सडा कसा पडलाय बघा फुलांचा, किती छान फुलं आहे ती. आता ही वेळ झाली त्याच्यामुळं सुकून गेले ती.
आधीच आहे का नवीन घेतलंय का कुठलं आहे?
काय ब्लेड हिथे काय हिथं हिथं नवीन आता तुमचं
हा नवीनच दे.
ती पिशवी अडकवली तिथं. हां, पाऊस चालू आहे, पावसात सक्सेस होईल का?
बघू की आता, बघू आता काय. अजून एक पट्टी देते का मला?
देऊ का?
पट्टी दे एक मला.
त्या पिशवीत असेल बघा, हाय का?
लईच बारीक काढल्या पट्ट्या तू, थोड्याशा ह्याच्यापेक्षा मोठ्या पाहिलं होत्या.
मोठी देऊ का?
राहू द्या.
पाऊस चालू आहे इकडे, आबाळ सगळीकडे आले. आणि गट्टू कसा ह्याला आडुशाला बसलाय बघा, पण घरी नाही जाणार आम्ही जास्त. मी सुद्धा आडुशाला थांबली, पण ही भिजते ते कपडे वली झाली.
तर मंडळी आपण कंद आपल्याला एक जणांनी दिले होते, म्हणजे आपण तिकडून जाऊन आणले ते. तर ही बघा, ही वराह कंद आहे बघा, ही पण वराह कंद आहे असा. आणि ह्याला कोणी कोणी काही पण नावं दिले ती, डुकर कंद म्हणतं, जटाशंकर म्हणतं कोणी. ही जी आहे ही चाईचा कंद, ही चाईचा कंद आहे. या कंदाची भाजी करते ती. आणि ही जवळजवळ 30-30 40-40 50-50 किलोचं कंद जमिनीत असं मोठं होते ते ही कंद. याला असं वर वेलच असतो जवळजवळ.
आणि ही एक वेगळंच आहे, ह्याचं नावच याय नाही मला, चाई चुई का चिवा असंच काहीतरी आहे. हे बघा, ह्याची पण भाजी करते ती, ह्याचा पण वेलच असतो वर. तर ही सगळं कंद आपण ह्याचा पण कंद आणलाय, अजून करटुल्याचा कंद पण आणले ते, दोन कंद आणले ते. मला वाटतं दोन कंद इथं करटुल्याचं लावून टाकावं इथं.
नारळावर वेलवर चढत नाही वरी, नाही चढत.
का बरं? बरं मग त्या तिकडंच लावू दोन्ही कंद, आहे का नाही?
हम्म हम्म
मग ही इथं लावून टाकू ती
ती लावा.
जट इथं वर हा कंद लावून टाकू दोन. हा
हम्म. शेवगा आपला इथं बी मस्त आलाय. इतक्या जवळ चिटकून.
नाही, जरा बाजूने ती काढलं ना ते
हा हा हा,
टाका दोन्ही बी एक एकात का वेगवेगळं टाकायचं?
दोन्ही एकातच का? नाही, तुमच्या मनाने लावा लावा, एकत्र एकत्र
वेगवेगळे लावू.
लावला आपण एक कंद. अजून इकडं आहे तर 7-8 कंद, 2-4 ह्याचा, 2-4 त्याचा आणि एक ह्याचा.
तर ही जे आहे आपला ही करटुल्याचा कंद आहे. कंद बघा असा असतो. आता वेल लहान आहे आणि ही झाला मादीचा कंद. ह्याच्यात दोन जाती असते त्या, नर आणि मादी. मादीला फळं लागते ती, पण हिला फळं लागण्यासाठी नर बघा इथं जवळच आहे आपल्या, ही नर आहे. हे बघा, ह्याचा कंद असा आहे. आणि नराला ना असं नुसते नर फुलं लागते ती, मादी फुलं लागत नाही, नुसती नर फुलं लागणार.
ती मोठं झाल्यावरच दाखव. दाखवायचं का ते फुल?
दाखव की.
थांबा, हो का, हे
हे बघा, हे असं ही नुसतं हा लागल्यासारखं येते.
फुगा लागल्यासारखं येतंय. आणि ह्याचं पण दाखवा आता.
आणि ह्याला बघा अशी करटुली लागली ती. बघा बघा हे करटुल आहे
थांबा, इथं छोटंसं करटूल आहे, लय छोटं आहे अजून, लय म्हणजे लय छोटं.
हे. हां, तर हे असं दोन्ही वेल जवळ असलं तरच ही करटुली लागते, ते नाही तरी लागत नाही ते.
पण आता ती काय गळून जाणार आहे.
तर आपण इथं लावू हे,
आता आपण इथे एक वेल लावून घेतलाय, दुसरा कुठं लावतोय ते बघू.
त्याला पाणी वाटू.
पाणी लगेच घातलंय कंदाला, कारण त्याचा वेल आहे ना, आला तर आला, नाही आला तर मग ही सुकून जाईल आणि खालनं त्या कंदाला पुन्हा वेल फुटून येईल, है ना हो?
हां, पुन्हा परत फुटून येणार त्याला.
आता ती कुठं लावायचं?
ती इथं लावू नाही तर मग त्या जास्वंदीवर पशी लावू, कुठे बी लावू.
जास्वंद आपल्याला काढून टाकायची आता ती.
मग इथं लावू,
सगळीकडे जास्वंदच झाली हो का, तिकडं इकडं इकडं.
इथं लावू, इथं लावू
हा लावा लावा. आणि मी सुद्धा इथं एक बी आणलं होतं मागं, ती इथं लावलं होतं करटुल्याचं बी.
करटुल्याचं. ती मला वाटतं ह्या नारळापाशी लावू का ह्याच्यापाशी?
आणि हे आपल्याला हाय असंच पुरायचंय आता.
होय, नारळापाशी लावू
हा लावा लावा के.
आहे का नाही?
हा आता ह्याला बोळ पाडायचं खालनं का असंच कुजून जाईल?
नाही, कुजून जायला लय टाइम लागणार त्याला,
मग बोळ पाडता, मग फोडल्यावरती हे व्हायचं नाही का?
फोडावं लागेल त्याला. बघू, नाही काय होत, आज्यात फोडतो की.
इकडे आपला कढीपत्ता मस्त आलाय. तिकडे झाड एक दुसरीकडे मोठं आहे, पण इथं पण चांगला आलाय बघा कढीपत्ता. आणि इकडं आपलं ह्याचं वेल आलाय ते तोंडल्याचं, मस्त आलाय तोंडल्याचं वेल सुद्धा. गोखरणीचा वेल.
कंद हे सगळं लावून झालं आपलं. ह्या वातावरणात असल्या लावायचं. एक दोन दिवस झालं बारीक सारखा पाऊस चालू आहे. काल म्हणजे असं हां काल रात्रीपासून चालू झाला आहे. आणि असल्यात काय होतं, झाडं झुडपं लगेच चिटकते ती, वर वाढ चालू होती त्यांची. आता यांना घेऊन जायचं आहे. सोम्या, झालं खाऊन तुमचं? बघा पाऊस पडायला लागला तर गवत हिरवगार दिसायला लागले सगळं. सोम्या पण खुश आहे आपला.